जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मग मित्रांनो, PESA शिक्षक भरती संदर्भात बघा जी कंत्राटी जाहिरात सध्या बघा पब्लिश होत आहे. तर आतापर्यंत जवळपास बघा नंदुरबार असेल, नाशिक आहे, यवतमाळ आहे, त्यानंतर गडचिरोली आहे, ठाणे आहे, अशा जे काही 5 जिल्हा परिषदच्या सध्या जाहिरात सध्या बघा पब्लिश झाली आहे. तसंच कालच्या दिवसाला महत्त्वाची जी जिल्हा परिषद आहे ती म्हणजे पालघर जिल्हा परिषद. तर पालघर जिल्हा परिषदचं देखील सध्या जी काही कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात नोटिफिकेशन जाहिरात सध्या आली आहे. त्याच्यामध्ये जे सध्या अर्ज प्रक्रिया आहे तर ती अर्ज प्रक्रिया म्हणजे जे सध्या टेट पात्र उमेदवार असेल शिफारस झालेले तर त्यांच्यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आणि जे सेवानिवृत्त शिक्षक असेल तर त्यांनी अर्ज कशा पद्धतीने करायचा, तर त्या संदर्भात संपूर्ण डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. तर जिल्हा परिषद पालघर संदर्भात जे सध्या या ठिकाणी पत्र इश्यू करण्यात आलं आहे तर ते म्हणजे 29/7/2024ला हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सध्या जी कंत्राटी पेसा भरती आहे तर त्या संदर्भात जे टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आलं आहे तर त्या संदर्भात इथे जी डेट आहे तर तुम्ही बघू शकता की 30/7/2024 म्हणजे आजच्या दिवसापासून सध्या अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि 6/8/2024पर्यंत सध्या अर्ज प्रक्रिया या ठिकाणी बघा असणार आहे. म्हणजे आजच्या दिवसापासून तुम्ही अर्ज करू शकता. तर अर्ज नेमका कसा करायचा, अर्जाचा नमुना देखील तुम्हाला पुढे ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर अर्ज जो आहे तो तुम्ही प्रिंट करा आणि त्या ठिकाणी जमाही करू शकता. तर याच्यामध्ये सध्या सेवानिवृत्त झालेले शिक्षकामधून आणि बुद्धिमत्ता व अभियोग्यता चाचणी 2022 नुसार पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेतील कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेले उमेदवारामधून जिल्हा परिषद शाळेमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात बघा कंत्राटी पद्धतीने शिक्षक हे नियुक्त करण्यात येणार आहे. म्हणजे याच्यामध्ये सेवानिवृत्त शिक्षक या ठिकाणी बघा पात्र असणार आहे आणि अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये ज्या उमेदवारांची पेसा क्षेत्रात बघा या ठिकाणी प्रक्रियेमध्ये कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेले जे उमेदवार आहे त्या लिस्ट जे असेल तर संपूर्ण ज्या लिस्ट आहे 13 जिल्ह्याच्या, तर त्या 13 जिल्ह्याच्या लिस्ट कोण कोण त्या ठिकाणी कागदपत्रासाठी पात्र ठरलं होतं तर ते संपूर्ण लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तेथे तुम्हाला संपूर्ण 13 जिल्हा परिषद संदर्भात पेसा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा जे पात्र झालेले उमेदवार आहे तर त्यांचे संपूर्ण लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. लिंक जी आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर एकंदरीत आजच्या दिवसापासून सध्या सुरुवात झाली आहे पालघर जिल्हा परिषदमध्ये. तर जे सध्या पालघरमध्ये शिफारस झालेली होते तर ते उमेदवार सध्या इथं अर्जही करू शकतात. तर अर्ज नेमकं कसा करायचा ते देखील तुम्हाला दाखवतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की हे जे दुसरं जे पत्र आहे त्या संदर्भात तर ह्याच्यामध्ये जे शिक्षक आहे अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात इथं पत्र देखील सध्या इश्यू हे झालेलं आहे. तर ह्या पत्रामध्ये सध्या निकष सेवानिवृत्त शिक्षकांसाठी वेगळे निकष आहे आणि जे अभियोग्यताधारक जे आहे म्हणजे टेट परीक्षा ज्यांनी दिली आहे आणि ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे तर त्यांच्यासाठी देखील निकष इथं देण्यात हे आलेले आहे. तर एकंदरीत ही जी भरती आहे ती तात्पुरत्या स्वरूपात असणार आहे.
आणि जवळपास जे सध्या जाहिरातीमध्ये सध्या जे निकष आहे त्यानुसार इच्छुक उमेदवारांनी 6/8/2024पर्यंत सध्या शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, नवीन जिल्हा परिषद इमारत दालन जे आहे क्रमांक 17 कोडगाव पालघर, त्यानंतर बघा जो ॲड्रेस देण्यात आला आहे या कार्यालयामध्ये टपालामध्ये आवक जावक सादर करण्यात यावा. विस्तृत जाहिराती जी आहे ती संबंधित बघा वेबसाईट दिली आहे, तेथे देखील तुम्हाला अवेलेबल हे होणार आहे. म्हणजे जो काही अर्ज आहे तर तो अर्ज म्हणजे तुम्ही ह्या ठिकाणी जो करायचा आहे तर त्या ठिकाणी बघा तुम्ही टपालामध्ये म्हणजे टपालामध्ये आवक जावकमध्ये सादर करायचा आहे जिल्हा परिषद कार्यालयाच्या. आणि सध्या जी प्रक्रिया आहे तर ती त्या ठिकाणी बघा पुढे होणार आहे. तसंच बघा पुढचे जे काही पत्र आहे तर ह्याच्यामध्ये अटीशर्ती ह्या सेवानिवृत्त शिक्षकांसंदर्भात देण्यात आले आहे. तर अशाच अटीशर्ती ह्या टेट जे काही शिफारस झालेले उमेदवार आहे तर त्यांच्या देखील देण्यात आले आहे. तर एकंदरीत शॉर्टमध्ये बघूया, सेवानिवृत्तासाठी जे सध्या शिक्षक आहे तर त्यांचं 70 वर्षापर्यंत सध्या कमाल वयोमर्यादा आहे. मानधन सेम आहे 20,000 रुपये. त्यानंतर शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावा, त्या संदर्भात त्यांचं जे काही प्रमाणपत्र असेल तर ते तिथं लागणार आहे. तसंच बघा करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. त्यानंतर बंधपत्र लागणार आहे. बंधपत्रामध्ये हमीचे जे काही त्या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर एक 100 रुपयाच्या स्टॅम्पवर महत्त्वाचं जे काही जबाबदारी असेल हमीपत्र संदर्भात तर ते लिहून द्यायचं आहे. त्यानंतर नियमित जे काही शिक्षक उपलब्ध होईपर्यंत सध्या जी वरील जी सर्व जी प्रक्रिया असणार आहे तर ती या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे जे जोपर्यंत टेट परीक्षेमध्ये रेग्युलर शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध होईल तोपर्यंत सध्या बघा नियुक्ती या ठिकाणी असणार आहे. तर त्यासाठी जो काही अर्जाचा नमुना आहे तर तो अर्जाचा नमुना खाली आपण बघणार आहोत. तसंच बघा पेसा क्षेत्रातील हे महत्त्वाचं आहे, कारण सध्या ज्यांची शिफारस झालेली होती, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं, तर त्या उमेदवारांसाठी अटी आणि शर्ती काय आहे तर ह्या इथं देण्यात आल्या आहे. पेसा क्षेत्रातील प्रक्रियेतील कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांकरिता अटी शर्ती. मग अटी शर्त काय आहे तर ह्याच्यामध्ये 20,000 रुपये बघा तुम्हाला मानधन मिळणार आहे आणि ते सध्या कोणताही इतर लाभ त्याच्यामध्ये बघा असणार आहे नाही, फक्त डायरेक्ट नेट जी अमाऊंट असेल 20,000 रुपये. त्यानंतर बघा अर्जदार हा आणि करारनामा स्वाक्षरी करणे आवश्यक राहील. एक करारनामा असेल तर तो तेथं भरून द्यायचा आहे. त्यानंतर हमीपत्र देखील त्यांना लागणार आहे. हमीपत्रामध्ये सध्या बघा जे 100 रुपयाच्या स्टॅम्पवर सध्या ते लिहून हे घेणार आहे. त्यानंतर बघा उमेदवारामध्ये जो कोणत्याही प्रकारचा गुन्हा व आरोप नसल्याचे प्रतिज्ञापत्र सध्या सादर करावे लागेल. तसंच नियुक्ती ह्या ठिकाणी बघा जी जाहिरातमध्ये नमूद करण्यात आलेली नियुक्ती नियमित शिक्षक उपलब्ध होईपर्यंतच असणार आहे. म्हणजे रेग्युलर भरती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सध्या कंत्राटी त्या ठिकाणी तुमची निवड ही राहणार आहे. त्यानंतर उमेदवारांनी विहित नमुन्यात अलीकडच्या काळातील साक्षांकित पासपोर्ट साईज फोटो सध्या जो आहे तो सादर करायचा आहे. आणि पाकिटावर जे लिहायचं आहे आपल्याला तर ते कंत्राटी शिक्षक पदाकरिता अर्ज असं जे काही आहे ते तुम्हाला पुढे दाखवतो मी कसं लिहायचं. तर अशा पद्धतीने तुम्हाला नमूद हे करायचं आहे. आणि अंतिम जी दिनांक असणार आहे तर कार्यालयात बघा या ठिकाणी 6/8/2024 पर्यंत सादर करायचे आहे. यानंतर आलेले आवेदनपत्र स्वीकारले जाणार नाही ह्याची नोंद घ्यायची आहे. तसंच बघा नियमित शिक्षक उपलब्ध झाल्यास कंत्राटी पद्धतीने शिक्षकपदी नियुक्ती झाली आहे अशा सर्वांना बघा पूर्वसूचना न देता सेवा समाप्त करण्यात येईल असं देखील इथे म्हटलेलं आहे. तर ही जी भरती आहे ती कंत्राटी असणार आहे. जोपर्यंत रेग्युलर जे शिक्षक आहेत ते त्या ठिकाणी अवेलेबल होत नाही तोपर्यंत असणार आहे. आणि कोणत्याही पूर्वसूचना न देता सध्या जी सेवा समाप्तीचे सर्व आदेश सध्या जिल्हा परिषदने राखून ठेवलेले आहे. तर ह्या ठिकाणी जे अर्जाचा नमुना आहे तर तो अर्जाचा नमुना देखील तुम्हाला दाखवतो. तर हा जो अर्जाचा नमुना आहे तो म्हणजे सेवानिवृत्त शिक्षकांसाठी आहे. तर त्यांच्यासाठी बघा इथं फोटो चिपकवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे बेसिक गोष्टी आहे तर त्या इथे नमूद करून घ्यायच्या आहे. नाव असेल, पत्रव्यवहाराचा पत्ता असेल पत्रव्यवहाराचा, त्यानंतर जन्मदिनांक, प्रवर्ग, जात वगैरे या कॉमन गोष्टी आहेत तशा तुम्ही भरून घ्यायच्या आहे. त्यानंतर पुढील जे काही पेसा क्षेत्रातील उमेदवारांसाठी अर्ज म्हणजे या ठिकाणी बघा हा जो पहिला क्रमांकाचा अर्ज होता तर तो अर्जाचा नमुना म्हणजे हे जे आहे ते कंत्राटी शिक्षकांसाठी आहे, त्यांच्यासाठी आहे. तर त्यांनी इथून प्रिंट करून घ्यायची आहे आणि भरून तुम्हाला त्या ठिकाणी जमा करायचं आहे. तर सेवानिवृत्तांसाठी आधार कार्ड, जन्मतारीख, D.Ed B.Ed गुणपत्रिका, छायांकित प्रमाणपत्री, सेवानिवृत्तीचा आदेश लागेल, शारीरिक मानसिकदृष्ट्या सक्षम वैद्यकीय प्रमाणपत्र लागेल, करारनामा लागेल आणि बंधपत्र लागेल. त्यानंतर बघा पुढील जे काही अर्जाचा नमुना आहे तो देखील इथं सेम आहे, फक्त जे विषय आहे तर तो विषय इथं बदलण्यात आला आहे. तर हे जे पेसा भरतीतील प्रक्रिया कागदपत्र अंतिम पात्र ठरलेले उमेदवारांकरिता हा अर्जाचा नमुना आहे. इथं फोटो आहे तो आपला चिपकवायचा आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, आडनाव, त्यानंतर पत्ता, जन्मतारीख, प्रवर्ग, email ID, mobile number, वय, त्यानंतर राज्यस्तरीय यादीतील अनुक्रमांक म्हणजे जी सध्या आपली जी यादी सध्या पब्लिश झालेली होती पेसाची, तर त्या संदर्भात बघा हे जे यादी आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला संपूर्ण डिटेल्स मिळून जाईल ऑल 13 जिल्हा परिषदेचं. तर टेलिग्रामला व्हिजिट करा, तेथे तुम्ही यादी सर्च करा, फाईल या फोल्डरमध्ये जायचं आणि फाईल या फोल्डरमध्ये तुम्हाला संपूर्ण पेसा भरती संदर्भात डिटेल्सही तुम्हाला मिळून जाईल. वाटल्यास मी एकदा शॉर्टमध्ये त्या नोट्स आहेत त्या रिपोस्ट करतो, म्हणजे तुम्हाला संपूर्ण जे काही याद्या असेल त्या तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर जिल्हा परिषदमध्ये अंतिम पात्र यादीतील अनुक्रमांक इथं लिहायचा आहे, म्हणजे जिल्ह्यामध्ये तुमचा क्रमांक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना बघा या ठिकाणी नंबर देण्यात आला होता, अनुक्रमांक 1, 2, 3 अशा पद्धतीने जिल्ह्याची यादी आहे, त्याच्यामध्ये तुमचा क्रमांक कितवा आहे तर तो इथं नमूद करायचा आहे. त्यानंतर पात्र ठरलेला नियुक्तीचा गट, तुम्ही पहिली ते पाचवीसाठी पात्र आहात का, 6 ते 8साठी पात्र आहात का, तर ते इथं नमूद करायचं आहे. 6वी ते 8वीसाठी पात्र असल्यास इथं विषय लिहायचा आहे, तुमचा भाषा विषय असेल, गणित विज्ञान असेल किंवा इतर कोणताही असेल, हमीपत्र करारनामा या ठिकाणी अर्जासोबत जोडायचा आहे. तर असं हे जे काही उमेदवारांची सध्या स्वाक्षरी इथं करायची आहे आणि हा अर्ज तुम्हाला प्रिंट करून भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बंधपत्र कसं असतं तर ह्या ठिकाणी बघा नमुना देण्यात आला आहे. तर हे बंधपत्र तुम्हाला भरून घ्यायचं आहे. हे सेवानिवृत्त शिक्षकांसाठी या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पुढील जे काही बंधपत्र आहे तर हे बंधपत्र बघा पेसा क्षेत्रातील शिफारसपात्र उमेदवारांसाठी असणार आहे. इथं तुमचं बघा नाव लिहायचं आहे आणि जे असेल ते खोडायचं, अशा पद्धतीने स्वाक्षरी वगैरे करून हे बंधपत्र तुमचं इथं आहे. त्यानंतर सेवा करारनामा आहे, तर हा देखील तुम्हाला जे सेवानिवृत्त शिक्षक असेल तर त्यांच्यासाठी लागू असणार आहे. तर हे देखील तुम्हाला भरून घ्यायचं आहे, एकदा व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर साक्षीदार वगैरे, त्यानंतर इथं जे आहे सेवा जो करारनामा आहे तर तो हे इथं जे पात्र ठरलेले उमेदवार आहे टेट परीक्षेमध्ये तर त्यांनी देखील हा भरायचा आहे. अशा पद्धतीने तुमचं जे काही करार असेल तो इथं संबंधित नाव वगैरे लिहून संपूर्ण डिटेल्स जी असेल ती एकदा वाचून घ्यायची आहे तुम्हाला. तर ही संपूर्ण डिटेल्स आपण न वाचता ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा. लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. संपूर्ण जे काही अर्जाच्या प्रिंटा असेल तर ते प्रिंट करून घ्या, डॉक्युमेंट जॉईंट करा आणि संबंधित जिल्हा परिषदला हे जे अर्ज आहे तर ते 6 तारखेपर्यंत म्हणजे 6/8/2024पर्यंत सादर करा, जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी बघा जे काही सिलेक्शन असेल तर ते तिथं होऊ शकतं. तर असं एक महत्त्वाचं या ठिकाणी जे काही अर्जाचे नमुने, हमीपत्र, त्यानंतर बंधपत्र वगैरे असेल, करारनामा असेल तर हे संपूर्ण तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सध्या ती माहिती असेल तर तीही देण्यात आली आहे. तर आजपासून सुरुवात झाली, 6 तारखेपर्यंत सध्या तुम्ही जमा हे करू शकतात. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी येत राहील. इतर जे काही जिल्हा परिषद आहे, जवळपास बघा 6 जिल्हा परिषदचं पत्र सध्या इश्यू झाले आहे. उर्वरित ज्या जिल्हा परिषद आहे त्यांचं देखील चालू आठवड्यामध्ये लवकरात लवकर पत्र हे इश्यू होईल. जसं आलं तसं तुम्हाला अपडेट देऊ. तर वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला कनेक्ट राहा, अपडेट राहा. तर भेटूया आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.